ब्रेकनंतर आपलं स्वागत आहे. नळदुर्ग येथे घरकुलाचे राजकारण, मात्र नागरिकांचा जातोय बळी.
सन दोन हजार सात मधील ही योजना पूर्ण करण्यासाठी तीन वर्षाची मुदत होती, परंतु नळदुर्गच्या जनतेने निवडून दिलेल्या नगरसेवकांनाच ही योजना पूर्ण करायची नव्हती, कारण जनतेला घरकुल देण्यापेक्षा ही योजनाच वाटून खावे आणि पुन्हा आपण तर कुठे निवडून येणार आहोत असे वाटत असल्यामुळे त्यांनी ती मुळापासून कुरतडली. यास काँग्रेसचीही साथ होती. पण दोन हजार अकराच्या नगरपालिका निवडणुकात काँग्रेसने घरकुलाचे राजकारण केले. यात फक्त राष्ट्रवादीच जबाबदार असल्याचे जनतेस सांगून विधानसभेवर व नगरपालिकेवर काँग्रेस निवडून दिल्यास घरकुल प्रश्न मार्गी लावून दोषीवर कारवाईची लोणकट थाप मारून नगरपालिका ताब्यात घेतली. विधानसभेतही गेले, मात्र हे काँग्रेसवाले कुठेही तोंड उघडत नाहीत. केवळ मतदारांना पुरते घरकुलाचा प्रश्न जिवंत ठेवला आहे. या विषयावर विधानसभेत तीन वेळा तारांकित प्रश्न उपस्थित झाला, परंतु आमदारांनी साध्या चर्चेतही भाग घेतला नाही. पाठपुरावा करणे, विषय मांडणे तर लांबच, राजकारणात स्वतःची पोळी पिकली बास झाले. गोरगरीब जनतेशी यांचे काही देणे घेणे लागत नाही. त्यानंतर पुन्हा सन दोन हजार सोळा मध्ये नगर परिषद निवडणूक आली आणि जनतेने त्यांना लाथाडले. पुन्हा राष्ट्रवादी सत्तेत आली. आता निवडणुका होऊन सहा महिन्यापेक्षा जास्त कालावधी गेला, परंतु अजूनही हे गप्पच आहेत. कारण धरले की चावते, सोडलं की पळते असा विषय यांचा होऊन बसलाय. तर दुसरीकडे नगरपालिका आपणास घरकुल देईल की नाही याची जनतेस भरोसा नसल्याने अनेक नागरिकांनी मिळेल ते घर ताब्यात घेऊन तिथे राहण्यास सुरुवात केली. परंतु हे घर राहण्यालायक नाही हे कोणीही या भोळ्या जनतेस सांगण्यास जात नाही. अजून पावसाळा सुरुवात व्हायची असून उन्हापर्यंतच हे घर पडले. नागरिकांच्या जीवितहानी झाल्यास त्यात जबाबदार कोण हा प्रश्न सध्या भेडसावत आहे. सन दोन हजार सहा मध्ये नळदुर्ग नगरपालिकेत राष्ट्रवादीची सत्ता आली. तत्कालीन सदस्यांनी गोरगरीब सुंदर छोट्या घरांचे स्वप्न दाखवून लाखो रुपये घरकुलासाठी गोळा केले, पण घरकुल योजना काही पूर्ण केली नाही. करोडो रुपयांचा चुराडा केला आणि बांधले फक्त तीनशे घरे. नगरपालिकेकडून घर बांधण्यासाठी जागा शिल्लक नसताना नगरपालिकेने सरकारला खोटे सांगितले. एकूण जागेपैकी चाळीस टक्के जागा अतिक्रमणित केली. चुकीच्या जागा दाखवल्या व घरकुल योजना मंजूर करून घेतली. शहरात फक्त तीनशे घरं बांधून तेही निकृष्ट या योजनेतील लाखो रुपये रस्ते, गटार, लाईट वर संपवले. अशा पद्धतीने सरकार व जनतेस फसवून तत्कालीन नगरसेवक व नगराध्यक्षांनी योजनाच गिळकीत केली. बाराशे घरकुलाची प्रगती समाधानकारक नसल्यामुळे ही योजना सरकारने तीनशे शहात्तर घरापुरती मर्यादित केली. त्यापैकी फक्त तीनशे दोनच घरे बांधून तयार आहेत. नागरिकांच्या तक्रारीची दखल घेऊन जिल्हाधिकारी मार्फत चौकशीचे गुऱ्हाळ चालू ठेवले. दोन हजार सहा ते दोन हजार पंधरा या कालावधीत महाराष्ट्रात सरकार काँग्रेस राष्ट्रवादीचे असल्याने जिल्हाधिकाऱ्याचे चौकशीचे अहवाल हे गोंधळून ठेवल्याचे हे प्रकरण दाबले गेले. तत्कालीन जिल्हाधिकाऱ्यांनी या प्रकरणी तत्कालीन नगराध्यक्षा, उपनगराध्यक्ष मुख्याधिकारी यांच्यावर कारवाईची शिफारस विभागीय आयुक्तामार्फत सरकारकडे केली. मात्र या प्रकरणी तुळजापूरचे लोकप्रतिनिधी विधानसभेत लक्ष देत असल्याचे तसेच राष्ट्रवादीचीही दादा पाठीशी असल्यामुळे हे प्रकरण विधानसभेत गेले बारा वर्षे धुळखात पडले आहे.
नळदुर्गमधील घरकुल योजनामधील दोन हजार आठ साली आणण्यात आली, त्याच्यानंतर आजपर्यंत घरकुल नागरिकांना दिलं गेलेलं नाही आहे. कारण घरकुल योजनामधील बाराशे घरं मंजूर करण्यात आलं, त्यापैकी तीनशे दोन घरं फक्त बांधण्यात आलेलं आहे. तेही घरं निकृष्ट दर्जाचं काम या ठिकाणी झालेलं आहे. फार या जनतेला फार त्रास होतोय. गेल्या निवडणूक काळामध्ये नेत्या मंडळांनी अनेक आश्वासनं दिली की आम्ही घरकुलचा प्रश्न सोडवू. हा प्रश्न अनेक वर्षापासून जसंच तसंच राहिलेला आहे आणि जनताकडून पैसेही देखील घरकुल देण्यासाठी घेण्यात आलेला आहे, मात्र त्यांना घरकुल दिलेला नाही आजपर्यंत.
अढ़ाई सौ बच्चे को उन्होंने क्या बोले कि तुम ना घर भी देते ही दार भी देते ही, नहीं देंगे तो गच्ची पकड़ लो कर बोले हम ना. अभी तक जगदाड़े बोले, जगदाड़े बोले कि तुम अगर हम नहीं देंगे तुम इतने बार इलेक्शन दो हम ना, अगर आज के बाद अगर नहीं ले नहीं भी हम लेंगे तो हमारी गच्ची पकड़ो तुम आके करके ये बोले.
कौन बोले ऐसा गच्ची पकड़ दिला बोल के? क्या
बात शब्बीर क्या कहा, हाँ उनकी नहीं पकड़ी तो मेरी गच्ची पकड़ बोल बोले हमारे को. तो आज घर का बेघर करे, हमारे को घर नहीं दार नहीं. हाँ ये बच्चा को स्कूल का अढ़ाई अढ़ाई सौ रुपये देना. हाँ इधर से देखेंगे तो इधर बच्चे दो तीन बार मरते मरते बच्चे हमारे बच्चे, ये क्या है हमारा.
बर्तन भांडा धो को
हाँ
कितने दिन हुआ वहां से कहाँ रहते थे इससे पहले तुम?
डेढ़ साल हुआ हमें चमन में रहते थे इसके पहले.
डेढ़ साल तीस साल डेढ़ साल
तीस साल हुए पर निकाल को डेढ़ साल हुए हमारे को. चालीस साल से हमारे माँ बाप वहाँ चमन में रहते थे. हमारी पैदाश बत्तीस साल है मेरी पैदाश आज. इसके पहले चालीस साल मेरे को चार बच्चे वहाँ हुई, शादी वहाँ हुई तो भी उन्होंने अभी तक हमारा कुछ भी नहीं करे.
वहां से घर तुम्हारे को उठाए, उठाने के बाद दे तुम बोले थे कि नहीं बोले?
हाँ उठाए घर दी तू दे तू बोले थे घर दी तू नहीं तो घरकुल देते तुम्हारे को नाम पर करो, तुम ऐसे निकलो.
दिए क्या?
नहीं दिए.
लाइट नहीं, पानी नहीं,
आज वहां चमन में क्या है?
नहीं पार्किंग करें कुछ क्या करें उन्होंने, खाली गाड़ा ठहरा करने उनके जेबा भरने का वास्ते करें उन्होंने.
लाइट कुछ भी नहीं.
आज तक घरकुल को पैसे भरे हम डाक डाकिना रखो ब्यासी पैसे का पैसा तक वापस दिए नहीं हमारा. ये ऐसा रहता है क्या बताओ तुम, ये पद्धत नहीं है इनकी. हाँ फिर करना क्या अब इनको? अब तो हम ये पाँच हजार तीन सौ साढ़े तीन तीन सौ रुपये भरे, पाँच पाँच हजार साढ़े तीन तीन सौ रुपये भरे, एक नहीं दो नहीं.
कितने पैसे लिए थे तुम्हारे पास?
बच्चा का मुंह मार को भड़का के भर्ती करें तो हाथ में हमारे क्या दिए उन्होंने भीख का कटोरा दिया और लास्ट में हमारे को लाख हुई.
अब आठ साल हुआ भरपूर,
कितने साल हुआ?
आठ साल कैसे ग्यारह साल हुआ. मेरी बच्ची ग्यारह साल की है अभी, ग्यारह साल में पूरे ग्यारह साल बच्ची को मेरे ग्यारह साल लगे सही है भर को. आज तक ग्यारह साल के क्या पैसे होते थे हमारे पाँच हजार के.
घरकुल मधील घोटाळा झालेला होता, त्याबद्दल यांनी जी पाठपुरावे केले होते भारतीय जनता पार्टीचे युवा मोर्चाचे शहर अध्यक्ष यांनीही सध्या पाठपुरावा जाणून घेऊया त्यांच्याकडनं कुठल्या कुठल्या पद्धतीने त्यांनी पाठपुरावे केले होते. कुठल्या पद्धतीने तुम्ही या घरकुल विषयी पाठपुरावा केले होता, कुणा कुणाकडे तक्रार तुम्ही केलं होतं?
अ, आम्ही सध्या अ, शासन दरबारी आम्ही या अ, सर्व घरकुल योजनेवरती न्याय मिळावा यासाठी आम्ही अ, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पण आम्ही पाठपुरावा करत आहोत. तसंच प्रशासकीय लेवलवरती जिल्हाधिकारी असतील, विभागीय आयुक्त असतील यांच्याकडे आम्ही पाठपुरावा सुद्धा करत आहोत. तसेच आदरणीय सुभाष बापू देशमुख सहकार मंत्री हे पण या सर्व घरकुल योजनातील जे लाभार्थी आहेत यांना न्याय मिळावा यासाठी गेल्या वर्षी त्यांनी विधानसभेत हा मुद्दा मांडला होता. पण नगरपालिकेमधील जेव्हा प्रश्न काय उपस्थित करण्यात आले होते तर तेव्हा नगरपालिका नळदुर्ग येथून उडवाउडवीची उत्तरं देण्यात आली होती. तर हे सर्व करत असताना एकूण ही बाराशे सहा घरकुलाची योजना होती. तर यामध्ये प्रचंड अनियमितता आणि भ्रष्टाचार झाल्यामुळे ही घरकुल योजना पूर्ण रखडली गेली आहे. विधानसभेचे विरोधी पक्षनेते असताना देवेंद्र फडणवीस यांनीही या बद्दल आपण योजनेतील लाभधारक लाभधारकांना न्याय मिळावा याच्यासाठी त्यांनी प्रयत्न केले होते. त्यावेळी विधानसभेत प्रश्न मांडले असता नगरपालिकेकडून उडवाउडवीची उत्तरे तेव्हा पण देण्यात आली होती. आणि आताही सद्यस्थितीत जर पाहता काँग्रेसची सत्ता होती गेल्या पाच वर्षात, तर तेव्हाही अशाच पद्धतीने उत्तरे देऊन वेळ मारून नेण्याचा प्रयत्न तेव्हा पण केला होता आणि आताही तेच चाललेलं आहे.
मग तुमची केंद्रात सत्ता आहे, राज्यात सत्ता, ही जे पाठपुरावे करत असताना केंद्रीय मंत्री सुभाष बापू देशमुख यांनी कुठल्या पाठपुरावे कुठल्या कुठेपर्यंत सदर केले त्यांना, कारण आजपर्यंत फार मोठा हा प्रश्न आहे घरकुलचा, कुठल्या पद्धतीने जे आहे आणि नगरपालिका याकडे किती लक्ष देत आहे, याच्याकडनं काय तुम्हाला हे वाटतंय?
दोन हजार आठ साली ही घरकुल योजना ज्यावेळेस सुरुवात झाली होती त्यानंतर दोन हजार अकरा बारा ते चौदाच्या आसपास काँग्रेस आणि राष्ट्रवादीची सत्ता होती केंद्रा केंद्रात राज्यात. तर त्यावेळी हा घरकुल घोटाळा उघडकीस आल्यानंतर तत्कालीन जिल्हाधिकारी यांनी त्यावेळीचे नगर अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि मुख्याधिकारी यांना यांच्यावर कारवाई केली जावी अशी शिफारस त्यावेळेस सरकारकडे केली होती. पण सरकार त्यांचंच असल्यामुळे हा प्रकरण तेव्हा दाबलं गेलेलं होतं. तर त्यामुळं ह्या घरकुल योजना रखडली गेली आणि या लाभार्थ्यांना न्याय देखील मिळाला नव्हता.
Dhanraj न्यूजसाठी राहुल कांबळेसह आयुब शेख, नळदुर्ग.